नमस्कार मित्रांनो, देशात सर्वात मोठा गुंड कोण? केजरीवाल यांचा भाजपसह निवडणूक आयोगावर निशाणा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दिल्लीतील विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. आज निवडणुकीच्या प्रचाराची सांगत होणार आहे. सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने आज प्रचारासाठी रिंगणात उतरले आहेत. या दरम्यान आता दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी विधानसभा निवडणुकीबद्दल मोठे विधान केले आहे. केजरीवाल यांनी दिल्लीत गुंडगिरी सुरू आहे. प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न आहे की या देशातील सर्वात मोठा गुंड कोण आहे? ते म्हणाले, आम्ही पाहिलं की आम आदमी पक्षाच्या लोकांवर हल्ले होत आहेत, जनतेला धमक्या दिल्या जात आहेत, मात्र पोलीस सर्व काही पाहत आहेत. हे असहाय्य आहे. पोलीस घाबरत असलेले गुंड कोण आहेत? काल दिल्लीत 7 पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केले होते. हे सर्व संसदेपासून 1 किलोमीटर अंतरावर घडले. यानंतर केजरीवाल यांनी निवडणूक आयोगावर हल्ला करत म्हटले की मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना कोणत्या पदाची ऑफर देण्यात आली आहे? माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की लोभ सोडा आणि आपल्या पदासाठी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ नका. पुढे केजरीवाल म्हणाले की या निवडणुकीत महिलांवर हल्ले झाले. आता जनतेने त्यांचे मत मांडले आहे. त्यांच्या गुंडगिरीचा पराभव करावा लागेल. हे डबल बुलडोजर प्रत्येकाला चिरडून टाकेल. आमच्याकडे 2 पर्याय आहेत, एक शरीफ पार्टी आणि एक गुंडगिरी पार्टी. लोक या गुंडगिरीला सहन करणार नाहीत. दिल्लीला अमित शहा आणि भाजपाच्या गुंडगिरीपासून वाचवण्यासाठी आप कार्यकर्ते प्रत्येक त्याग करण्यास तयार आहेत. आम्ही भाजपाच्या गुंड्यांना घाबरत नाहीत. शेवटच्या श्वासापर्यंत आमचे नेते आणि कार्यकर्ते भाजपाच्या गुंडगिरीचा सामना करतील आणि निवडणुकीत ते त्यांना हरवतील, असंही आवाहन केजरीवाल यांनी दिलं. तर तुम्हाला काय वाटतं दिल्लीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक वेळेस लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.